सोन्याचे मंगळसूत्र खेचून जबरी चोरी करणाऱ्या आरोपितास चोवीस तासात अटक करून शंभर टक्के मुद्देमाल हस्तगत करण्यात भाईंदर पोलीस ठाण्यास यश. भाईंदर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक एक चार आठ दोन हजार पंचवीस भारतीय दंड संहिता कलम तीन शून्य नऊ प्रमाणे गुन्हा दाखल असून गुन्ह्याची हकीकत अशी की दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस रोजी आठ पंचेचाळीस वाजताच्या दरम्यान यातील फिर्यादी, त्यांची जाऊ आणि तिची मुलगी अशा तिघी मॅक्सिस मॉलकडे पायी चालत जात असताना सेकंडरी स्कूल ते सिक्स्टीन माळा टॉवर श्री बालाजी मंडप डेकोरेटरच्या परफेक्ट पीच टर्फच्या शेजारी भाईंदर पश्चिम या ठिकाणी आले असताना यातील आरोपित यांनी पाठीमागून मोटारसायकलने येऊन फिर्यादी व त्यांची जाऊ यांच्या डोळ्यामध्ये स्प्रे मारून फिर्यादी यांना धक्का मारून त्यांच्या गळ्यातील एक लाख चौदा हजार रुपये किमतीची पंचवीस ग्रॅम वजनाची सोन्याचे मंगळसूत्र जबरीने खेचून मोटारसायकलने पळून गेले म्हणून सदर अनोळखी इसमाविरोधात तक्रार दिल्यावरून चैन जबरी चोरीचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्हा हा जबरी चोरीचा गंभीर स्वरूपाचा असल्याने माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे नमूद गुन्ह्याचा तपास सुरू करण्यात आला होता. तपासादरम्यान गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन घटनास्थळावर कौशल्यपूर्ण तपास करून तसेच खास बातमीदाराच्या मदतीने सदरचा आरोपी नालासोपारा पूर्व, जिल्हा पालघर येथे असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानंतर लागलीच एक पथक तयार करून संशयित आरोपीच्या राहत्या घराच्या परिसरात जाऊन सापळा रचून शिताफीने त्यास ताब्यात घेण्यात आले. त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव अनिल श्रीकृष्ण चौहान, वय पंचेचाळीस वर्ष, व्यवसाय इस्टेट एजंट, राहणार रूम नंबर सातशे चार, Sai Shreya tower, high tension road, Nalasopara पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर असे सांगितले. तसेच त्याच गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक विचारपूस केली असता सदरचा गुन्हा हा त्याने त्याचा साथीदार एक विधी संघर्षग्रस्त बालक याच्या मदतीने केला असल्याची कबुली दिल्याने आरोपी अनिल चौहान यास वर नमूद गुन्ह्यात अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेली एक लाख चौदा हजार रुपये किमतीची पंचवीस ग्रॅम वजनाची सोन्याची चैन, पेपर स्प्रे, गुन्हा करतेवेळी वापरलेली बजाज पल्सर मोटरसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अशा प्रकारे चैन जबरी चोरीसारख्या गं गंभीर गुन्ह्याची उकल करून आरोपीकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेली सोन्याची चेन हस्तगत करण्यात भाईंदर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण कक्षास यश आले आहे. अटक आरोपी हा सध्या न्यायालयीन कस्टडीमध्ये असून नमूद गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिकराव कतुरे हे करीत आहेत.
सदरची कामगिरी माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ एक, माननीय दीपाली खन्ना, सहाय्यक पोलीस आयुक्त, भाईंदर विभाग, जितेंद्र कांबळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, भाईंदर पोलीस ठाणे, महेंद्र निंबाळकर, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, भाईंदर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री माणिकराव कतुरे, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद गोवले, अर्जुन जाधव, पोलीस हवालदार सुशील पवार, सलमान पटवे, राजेश श्रीवास्तव, के आर पवार, रामनाथ शिंदे, पोलीस शिपाई राहुल काटकर, श्रीराम वीर, चेतन गोरे, ओंकार पाठक यांनी केली आहे.